सभेला वेळेवर का हजर झाले नाही म्हणून दंडात्मक कारवाई स्वरूपात विभाग प्रमुखांनी पार्टी द्यावी असे फरमान समिती प्रमुखांनी दिले आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या एका समितीच्या बैठकीदरम्यान समिती प्रमुखांनी सदर आदेश दिले असल्याची धक्कादायक बाब AMRAVATI जिल्हा परिषदेमध्ये नुकतीच घडलेली आहे. विशेष म्हणजे या पार्टीकरिता प्रत्येक विभाग प्रमुखांनी तीन हजार रुपये दंड म्हणून द्यावे असे आदेशही समिती प्रमुखांनी दिले असल्याची खळबळजनक बाब समोर येत आहे. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसापूर्वी मिनी मंत्रालयात एका विभागाची मासिक बैठक बोलाविण्यात आली होती. या बैठकीला सर्व विभागाच्या विभाग प्रमुखांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र वेळेवर या मासिक सभेला कुणीही विभाग प्रमुख पोहोचू शकले नाही म्हणून संतापून दंडात्मक कारवाई करीत समिती प्रमुखांनी विभाग प्रमुखांना पार्टी द्यावी असे आदेश दिले असल्याची माहिती आहे. आणि याकरिता विभाग प्रमुखाकडून प्रत्येकी तीन हजार रुपये वर्गणी करून समिती प्रमुख आणि सदस्यांना पार्टी द्यावी असे आदेशही समिती प्रमुखांनी दिले असल्याची माहिती मिळालेली आहे. तसेच या दंडाच्या वसुलीची जबाबदारी जिल्हा परिषदेच्या एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याकडे दिली असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर या वसुलीची अंमलबजावणीही शुक्रवारी झालेल्या सभेच्या सुरुवातीला दिसून आली. विदर्भ न्यूजच्या या बातमीमुळे जिल्हा परिषद परिसरामध्ये चांगलीच चर्चा होताना दिसत आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.